बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
लक्ष्मीपुरीतील एस.एस. अग्रवाल अँड सन्स दुकानातून तब्बल इतके किलो प्लास्टिक जप्त. महापालिकेच्या आरोग्य विभागाने शहरात एकल वापर प्लास्टिक विरोधात सुरू केलेल्या विशेष मोहिमेअंतर्गत लक्ष्मीपुरी परिसरातील एस.एस. अग्रवाल अँड सन्स या दुकानावर मोठी कारवाई केली. या कारवाई दरम्यान तब्बल 6 किलो एकल वापर प्लास्टिकचे साठे जप्त करण्यात आले. ही मोहीम प्रशासक के मंजुलक्ष्मी आणि अतिरिक्त आयुक्त राहुल रोकडे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील व मुख्य आरोग्य निरीक्षक विजय पाटील यांच्या नेतृत्वात राबवण्यात आली. या दुकानावर 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. महापालिकेच्या पथकाने 2 ट्रॅक्टर भरून प्लास्टिक जप्त केले असून यामध्ये 33 बॉक्स आणि 8 पोती एवढा साठा होता. हा साठा कसबा बावडा घनकचरा व्यवस्थापन केंद्रात विल्हेवाटीसाठी पाठवण्यात आला आहे. या कारवाईत सहाय्यक आयुक्त कृष्णा पाटील, शहर समन्वयक हेमंत काशीद, मेघराज चडचणकर, आरोग्य निरीक्षक स्वप्नील उल्पे, शुभांगी पवार, विनोद कांबळे, सौरभ घावरी आणि इतर कर्मचारी सहभागी झाले. प्लास्टिक पिशव्या मातीमध्ये न कुजणाऱ्या, गटारे तुडुंब करणाऱ्या आणि जाळल्यास विषारी वायू निर्माण करणाऱ्या असतात. त्यामुळे पर्यावरण व जनतेच्या आरोग्याच्या दृष्टीने त्यांचा वापर टाळणे गरजेचे आहे. सर्व नागरिक व व्यापाऱ्यांनी प्लास्टिक पिशव्या न वापरता कापडी आणि कागदी पिशव्यांचा पर्यायी वापर करावा, तसेच ग्राहकांनी स्वतःची पिशवी आणण्यास प्रोत्साहन द्यावे, असे आवाहन महापालिकेच्या वतीने करण्यात आले आहे. यापुढेही अशा प्रकारची कारवाई नियमितपणे करण्यात येईल आणि नियमांचं उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई केली जाईल. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.